नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारची मोठी घोषणा, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शनिवारी आज केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केली आहे. ही नवीन पेन्शन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार असून सुमारे 23 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना हमी पेन्शन, कौटुंबिक निवृत्तीवेतन आणि किमान निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार आहे. युनिफाईड पेन्शन योजना ही एक नवीन पेन्शन योजना आहे, जी विद्यमान नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे NPS ची जागा घेईल. या योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. यामध्ये किमान पेन्शन हे 10 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना दरमहा 10,000 रुपये मिळेल. कौटुंबिक पेन्शन ही निवृत्ती वेतनधारकांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला शेवटच्या पेन्शनच्या 60% कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून मिळेल. महागाईत आराम. पेन्शनची रक्कम औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशांकाशी जोडली जाईल, ज्यामुळे पेन्शन महागाईच्या अनुषंगाने वाढत राहील. युनिफाईड पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना अनेक फायदे प्रदान करेल. हमी पेन्शन. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन म्हणून मिळण्याची हमी आहे. हा एक मोठा फायदा आहे, कारण निवृत्तीनंतर त्यांना निश्चित उत्पन्नाची हमी मिळते. वाढलेले सरकारी योगदान. सरकार आपले योगदान 14 टक्क्यावरून 18.5 टक्क्यापर्यंत वाढवत आहे, तर कर्मचाऱ्यांचे योगदान 10% राहील. यामुळे पेन्शन फंडात जास्त पैसे जमा होतील. युनिफाईड पेन्शन योजनेसाठी पात्रता पुढीलप्रमाणे पहा मित्रांनो. ही योजना 1 जानेवारी 2004 नंतर नियुक्त झालेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होईल. विद्यमान NPS अंतर्गत समाविष्ट कर्मचाऱ्यांना UPS किंवा NPS यापैकी एक निवडण्याचा पर्याय असेल. 1 एप्रिल 2025 पूर्वी निवृत्त होणारे कर्मचारी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील आणि त्यांना थकबाकीची रक्कम दिली जाईल. या योजनेअंतर्गत किमान 10 वर्ष सेवा पूर्ण केलेले कर्मचारी पेन्शन मिळण्यास पात्र असतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.